शेतीविषयक सिरीजच्या दुसऱ्या भागामध्ये मित्रांनो तुमचं स्वागत आहे. आणि आज मी तुमच्यासाठी एक असा विषय घेऊन आलोय जो एकदम सोपा आहे पण विचार करण्यासारखा आहे. तुमच्या शेतातील जे तण आहे ते तण काढून टाकण्यासाठी तुम्ही काय करताय, खुरपायला बायका सांगताय, सोप्या भाषेत सांगायचं म्हणलं तर. पण तुमचा नेमका हा जो खर्च आहे तो होतोय किती ह्याचा काय अंदाज तुम्ही लावलाय का आतापर्यंत? तरी नाही म्हणलं तरी दहा ते पंधरा हजार रुपये वार्षिक तुमचे एवढ्यासाठीच जातात. तुम्ही प्रत्येक लावणाऱ्या लेबरचा जर विचार केला आणि त्या जागी आम्ही एक असं प्रोडक्ट घेऊन आलोय की डायरेक्ट तुमचा आम्हाला खर्चच वाचवायचा आहे. मी परत एकदा तुम्हाला सांगतो, हा जो वायपट जाणारा खर्च आहे हा पूर्णपणे खर्च वाचवण्यासाठी आज तुमच्यासाठी मी काहीतरी घेऊन आलोय आणि ह्याचीच माहिती तुम्हाला पूर्ण व्हिडिओमध्ये मिळणार आहे. तर मित्रांनो, हे जे खुरपणी यंत्र तुम्ही बघताय हे बनवलंय, याचे जे निर्माते आहेत ते आपल्या आटपाडी तालुक्यातील खांजोडवाडी या गावातील अनिल सूर्यवंशी सर आहेत. तर अनिल सर नमस्कार.
नमस्कार.
मला एवढं सांगा की आपण एवढं आत्ता त्यांना सांगितलं आम्ही खर्च वाचवणार आहे, खुरपायचा विषय सांगितला किंवा तण जे आहे त्यावर आपण जे वार्षिक खर्च करतोय किंवा दिवसागणिक जरी धरला एवढा मोठा खर्च आपण वाचवणार आहे, ह्या ह्याच्या एवढ्या सगळ्यावर एक तोडगा म्हणून हे एवढं तुम्ही घेऊन आलाय, बरोबर का? हे तयार करण्यामागं शेतकऱ्यांपर्यंत हे पोचावं अशी तुमची एक इच्छा आहे. ह्याच्या मागं काय कारण आहे, तुम्ही काय असं डोकं लावलं की हे एवढ्या गोष्टीवर एवढं सगळं आपण त्यांना सांगितले आणि ते आपलं ऐकणार आहेत, सांगा.
आता हे बनवण्यापाठीमागचं मुख्य कारण असं की आमचं पण डाळिंब डाळिंबाचं बाग बाग डाळिंबाचं क्षेत्र होतं, तर त्याच्यामध्ये वापरण्यासाठी तणनाशक हे अजिबात परवडत नाही आणि बायका लावून लावून आमचं इतकं खर्च व्हायला लागला होता. त्यासाठी आम्ही मी स्वतः इन्व्हेन्शन करत करत त्याच्यावर रिसर्च करत असताना हे तयार केलं गेलेलं मटेरियल आहे. तर हे कशा पद्धतीनं आपण ज्या कमीत कमी कष्टामध्ये आणि जास्तीत जास्त काम पण झालं पाहिजे आणि खर्च पण कमी झाला पाहिजे आणि बॅड प्रॅक्टिसेस पण आपल्याला करायच्या नाहीत, म्हणजे तणनाशक वापरणं किंवा रासायनिक खताचा भडीमार करणं असं पण काही करायचं नाही, ज्यातनं जमिनीचे आपले नापिकीकरण होत असते. तर म्हणूनसाठी आम्ही काय केलं, ह्याच्यामध्ये हळूहळू रिसर्च करत असताना त्याच्यात आम्ही हे तयार कर केलेलं आहे आणि हे इतकं ह्याच्या रिझल्ट आहेत आणि आमच्या आटपाडी, सांगोला असेल, जत असेल, ह्या तीन चार तालुक्यामध्ये अगदी शंभर टक्के लोक शेत जे फळबागधारक आहेत त्या प्रत्येक शेतकऱ्यांना ह्याचा उपयोग होतोय. आणि जे आपण तणनाशक मारल्यामुळं जरी आपल्याला डोळ्यानं जरी दिसत नसलं नुकसान झालेलं, परंतु जमिनीतल्या ज्या मायक्रो ऑर्गॅनिझम गांडूळ खत असतील, गांडूळ असेल किंवा बाकीचे ज्या काही मायक्रो ऑर्गॅनिझम आहेत ज्या आपल्या जमिनीला आणि पिकाला फायदेशीर असतात आणि त्याच मात्र आपण तणनाशकाच्या माध्यमातून मारून टाकतोय आणि म्हणून मग ते मरू नये आणि जमीन नापीक होता कामा नये ह्यासाठी खरं म्हणजे आम्ही हे प्रोडक्ट तयार केलेलं आहे. आणि हे अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करत असल्यामुळं भरपूर शेतकऱ्यांचा ह्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदललेला आहे आणि तणनाशकापासून लोक अ, म- परावृत्त व्हायला लागलेत आणि अगदी पूर्ण भारतभर आम्ही हे मटेरियल पाठवलेलं आहे आणि ज्याचा ब- कितीतरी शेतकरी ह्याचा लाभ घेत आहेत आणि अ, एकदम फायदेशीर काम आपण प्रत्येक शेतकऱ्याला सुद्धा आपण विचारू शकता, अतिशय चांगल्या पद्धतीने काम करते.
तर आता हे जे खुरपणी यंत्र आहे ते नेमकं शेतामध्ये काम कसं करते हे आपण थेट शेतामध्येच बघूया बरं का. पोशिंदा ॲग्रोचं हे जे खुरपणी यंत्र आहे ते शेतामध्ये नेमकं कसं चालते आणि त्याचा काय रिव्ह्यू आहे हे आपण एका शेतकरी महिलेकडूनच जाणून घेऊया. चला माझ्यासोबत. तर काकींना आता आपण विचारूया की हे जे यंत्र वापरून हे जे तण काढायचं काम चालू आहे हे सोयीस्कर आहे का, आणि हे जे यंत्र ते वापरतायत ते काय क्वालिटीचं आहे आणि हे कधीपासून वापरतायत एवढं विचारूया.
मी यंत्र चार ते पाच महिने झाले गेले वापरतोय. तर ह्याच्यामुळे तणनाशकाला लागणारे पैसे आणि खुरपणीसाठी लागणारे, स्त्रियांसाठी लागणारे पैसे दोन्ही वाचतायत आणि जमिनीची सुपीकता चांगली होते. आणि तणनाशक वापरल्यामुळे जे होणारे नुकसान आहे शेतीचं, तर ते खुरपणी यंत्रामुळं चांगलं जमिनीची सुपीकता राहते. आणि जमिनीची सुपीकता म्हणता त्यामध्ये असणारे मायक्रो ऑर्गॅनिझम बॅसिलिस आणि ट्रायकोडर्मा ह्यानंतर सोडावा लागणारा जो खर्च आहे तोही वाचला जातो याच्यामुळे. आणि हे वापरण्यासाठी अगदी सोपं आहे, कमी पैशामध्ये चांगलं आणि हेवी मटेरियल मिळते. तणनाशक मारल्यामुळे शेतकऱ्याला असं वाटतं की आपले पैसे वाचले, तण मेलं, पण असं होतं की त्यामध्ये तणनाशक मारल्यामुळे त्यातल्या मित्रकृमी मरून जातात आणि नंतर वाढवण्यासाठी जो खर्च आहे तो एक्स्ट्रा करावा लागतो. त्यापेक्षा हे खुरपणी यंत्र वापरलं तर सुपीकताही टिकून राहते आणि पैसेही वाचतात.
तर गेले चार ते सहा महिने झालं तुम्ही हे यंत्र खुरपणीसाठी वापरताय.
हो.
या अगोदर तुम्ही ज्या काही स्त्रिया असतील, जे काही लेबर वर्क असतील त्यासाठी तुमचा खर्च तर हा मला वाटते होतच असणार आहे.
हो, दहा ते पंधरा हजार रुपये एका खुरपणीसाठी व्हायचा.
म्हणजे दहा ते पंधरा हजार रुपये खर्च एकदम आपण मिनिमाइज करून टाकला असं तुम्ही ह्या यंत्रावर ठाम म्हणू शकताय.
हो, ठाम म्हणजे आता दोनच हजार रुपये ह्या यंत्राला घेऊन जर चार कामगार लावले तर दोन हजार रुपयात एक ते दीड एकर खुरपण होते.
म्हणजे जेवढं काम करायला दहा ते पंधरा हजार रुपये खर्च लागत होता, लेबर बघा, त्या लेबर त्यांची अवेलेबिलिटी बघा, आणि यानंतर ह्या सगळ्या यंत्राच्या आल्यानंतर दोन ते अडीच हजार रुपयामध्ये तुम्ही म्हणता की तेच काम माझं पूर्ण होते.
हो, पूर्ण होते.
बरं, ह्या डिझाईनबद्दल तुम्हाला काय बोलायचं आहे, किंवा तुम्ही आता हे सध्या काम करताय, आता तुम्ही प्रेक्षक आपला बघतोय की तुम्ही हे एवढं सगळं काम केलंय, तुम्हाला असं कुठेतरी वाटलं का की बाबा ह्या यंत्रामुळं जास्त शारीरिक तुम्हाला तणाव निर्माण होतोय?
नाही, शारीरिक तर तणाव अजिबात होत नाही, पण तण एकदम लहान असो मोठं असो सर्व निघून जाते याच्यामुळे आणि वाकायची गरज नाही, सरळ उभा राहून तुम्ही हे खुरपू शकता.
हां, म्हणजे जे शारीरिक त्रास आहे ते डिझाईन करताना ज्यांनी अशा पद्धतीने का केलेलं आहे की बाबा ते जे करणार आहे त्याला सोपं पडावं आणि असं होऊ नये की कुठेतरी बाबा हे आपण यंत्र त्यांना देणाऱ्या शेतकऱ्यांना शेतकऱ्यांचा खर्च तिकडं वाचायचा आणि इकडं कुठंतरी ते वाच वापरता वापरता त्रास होऊन दवाखान्याला वाढायचा.
हो.
ह्याची सुद्धा काळजी त्यांनी डिझाईनमध्ये घेतलेली आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकताय ह्या यंत्राचं बेंड तुम्ही इथून बघू शकताय. यामध्ये तुम्ही सिम्पली उभा राहून तण काढू शकताय. बघा तुम्ही आता जे बघताय तर ह्या काकी स्वतः ह्या काम इथं करत आहे त्यांच्या शेतामध्ये. ह्यांनी हे यंत्र चार ते सहा महिने झालं घेतलं होतं अतिशय सोप्या पद्धतीनं आणि अक्षरशः किती एरिया त्यांनी कव्हर केला आहे बघा. मला सांगा आता हेच काम आपण जर लेबर लावून करत बसलो असतो, जे की खुरप्यानं खुरपणी करत असतील, तर त्यांना किती वेळ लागला असता आणि ह्या एकट्या काकी असून किती काम करतायत हे तुम्ही बघू शकताय. तर याकडेच तुम्हाला आज आम्ही घेऊन जाणार होतो की ह्या यंत्राचा फायदा काय, ह्या यंत्रामुळे नेमकं तुमचं वाचतंय काय, या यंत्रामुळे तुमचा खर्च तर वाचतोयच वाचतोय, ही तर पहिली गोष्ट. पण दुसरी गोष्ट तुमचे वेळसुद्धा वाचतोय मित्रांनो. असं हे यंत्र, तर हे जे खुरपणी यंत्र आहे ते आपण डायरेक्ट शेतामध्ये इथं तुम्हाला आता लाईव्ह ह्याचं डेमो दाखवणार आहे आणि थेट शेतकऱ्याकडनं दाखवणार आहे. आणि त्यांनी हे घेऊन आता कमीत कमी दोन ते अडीच महिने झाले, त्याचा अनुभव पण तुम्हाला ते सांगतील आणि त्यासोबतच ह्याचा डेमोसुद्धा दाखवतील. तर घ्या. तर आता मला सांगा तुम्ही हे जे करताय ह्या ह्यामध्ये तुम्हाला असं काय वाटतंय का की आपण लय जास्त काम करतो किंवा पहिला जे काम करत होता गवत तण काढायचं हे कुठेतरी सोपं झाले असं तुम्हाला वाटतंय का?
एकदम सोपं झालं वाटतं.
तर ह्याच्या आधी तुम्ही बायका लावून खुरपायचं काम करत होता, त्यावेळी तुमचं पैसे जात होतं का?
होय कर. हो, भरपूर पैसे जात होते. एकराला पंधरा हजार रुपये जात होता.
म्हणजे तुमचा दहा ते पंधरा हजार रुपये तो खर्च होत होता ते होता आणि वरनं आणि बायकांचं टायमिंग, बायकांचं म्हणजे शेवटी त्यांचं आलं, त्यांची तरी काहीतरी लाईफ आली.
हो. आठला येणार बायका आणि बरोबर एकला सुटून जाणार. त्यांचे अडीचशे रुपये हजेरी आपल्याला पुरत नव्हता. आता ही आणल्यापासून एका दिवसात बायका अं, पाच बाय दहा गुंठ खुरपत होता. आता मी एकटाच अं, एका दिवसात नाही नाही म्हणजे वीस गुंठ्याच्या आसपास मी करू शकतो.
म्हणजे असं काय तुम्ही एकटं त्या पाच बायकांचं काम करताय म्हणजे तुम्हाला असं एकदम थकवा जाणवते किंवा लय शारीरिक काम होते असं काय वाटत नाही?
नाही नाही, सोपं वाटते, एकदम भारी वाटते ते. बायकापेक्षा मला भारी वाटते.
म्हणजे आता ते अनिल सूर्यवंशी त्यांनी ही एक यंत्र काढले, ह्याचा कुठं जरी त्यांना आपण असं सांगू शकतोय का की बाबा ही एक चांगलं काम केले तुम्ही?
होय होय, करेल, केले चांगलं काम.
शंभर टक्के थेट शेतकऱ्याकडनं आत्ता डेमो पण आम्ही बघितला आणि त्यांना त्यांचा अनुभव सुद्धा विचारला बरं का.
शंभर टक्के.
त्यांना मी शेवटी एक प्रश्न विचारला की ही यंत्र जी निर्माते आहेत अनिल सूर्यवंशी यांना आपण असं सांगू शकतोय का की तुमच्यामुळं आम्हाला कुठंतरी एक मदत झाल्यासारखं आणि बाबा आमचं काम सोपं झाल्यासारखं. आपला विषय काय आहे माहिती का या सिरीजचा, शेती करायची आहे आपल्याला, मी नाही म्हणत नाही, फक्त ती ऑर्गॅनिक पद्धतीने करायची आहे हे सुद्धा खरं आहे. पण यासाठी जो वायपट खर्च आहे तो जर आपण कुठेतरी वाचवला समजा, तर आधुनिक ज्या गोष्टी आहेत त्या यंत्र असेल, दुसऱ्या ज्या गोष्टी आहेत त्या आपण यामध्ये कव्हर करू शकतो शेती. म्हणजे मी ते घेताना आपल्याला असं वाटणार नाही घ्यायला का आधीच आपल्या पिकाला एवढा खर्च, तण काढायला महिन्या वर्षाचा एवढा खर्च, कसं आपण जगायचं आणि कशी शेती करायची ही प्रश्न आपण सोडवायचा आहे, बरोबर. शेतकऱ्यांना थेट मी विचारलं की हे यंत्र आल्यापासून तुम्हाला काय फरक पडला काय नाही, त्यांनी असं सांगितलंय की बाबा आम्ही एवढं लेबर वर्क करत होतो, लेबरचं एकतर ऐका पहिल्यांदा, आजकाल लेबरची कंडिशन मित्रांनो तुम्हाला माहिती आहे, मी सांगण्याची गरज नाही. त्यांना खर्च करा ते करा, आणि वरनं जेवढं क्षेत्र आता एकटा माणूस ह्या यंत्रानं कव्हर करू शकतो तेवढं त्यावेळी ते होत नव्हतं आणि कामच सोपं झालेलं आहे. त्यामुळे त्यांनी तुमचं एक आभार मानलेला आहे. तर मला आता सांगा, तुम्ही हे यंत्र ज्यावेळी सुरुवातीला तयार करायला घेतलं, तुमच्या एक डोक्यात कल्पना आली की बाबा आपण असं काहीतरी करूया, तिथून शेतकरी असं म्हणतोय की बाबा एक तुम्ही आम्हाला चांगलं प्रोडक्ट पोचवलंय आणि ह्याच्याबद्दल धन्यवाद, ह्याबद्दल तुम्हाला काय वाटते, एक समाधान स्वरूप तुम्ही सांगा की बाबा माझ्या कुठेतरी कार्याचं, मी म्हणत नाही शंभर टक्के, एक अर्धा टक्के कुठेतरी काम सफल झाले, ह्याबद्दल बोला.
नाही, शंभर टक्के, कारण आम्ही ब भरपूर शेतकऱ्यांचे रिव्ह्यू घेतले तर एक नंबर काम करते आणि त्यामुळं त्या शेतकऱ्यांबद्दल आपल्याला त्यांचं काम वाचवतोय आणि दोन पैसे शेतकऱ्याच्या खिशात पडा पडावेत हेच आमचे खरं म्हणजे अपेक्षा आहे पहि पहिल्यापासून. कारण आमच्या घरचे ब शेतकरीच होते लोक आणि त्यांच्याकडनं आपण हे केलेलं आहे, त्यांना शेतकऱ्याचं कष्ट कमी करावं ह्यासाठी आपण हे तयार केलेलं होतं आणि त्याचं एक चीज होते, त्याबद्दल एक बरं वाटतंय आपल्याला. तर मित्रांनो, मी आणि माझ्या टीमने मिळून आम्ही जे हे प्रोडक्ट तयार केलेलं आहे त्याचं डिझाईन रजिस्ट्रेशन झालेलं आहे आणि हे ह्याचं जे पूर्ण मटेरियल येतं, पाईप असेल, बेंड बेड ब्लेड असेल, हे जे सगळं मटेरियल येतं ते एकदम चांगल्या क्वालिटीच्या लोखंडापासून तयार केलेलं आणि ह्याचं जे ब्लेड येतं ते हार्डनिंग केलेलं ब्लेड असतं, त्यामुळे ते अतिशय चांगल्या पद्धतीने काम करतं आणि त्याला चिखल कमी लागतो, कमीत कमी चिखल लागावा आणि ह्याचं फिनिशिंग असेल, पूर्ण स्किल्ड स्टाफकडनं आम्ही हे तयार केलेलं प्रोडक्ट आहे. त्यामुळे ह्याच्यामध्ये जे काही फिनिशिंग येतं ते अतिशय चांगल्या क्वालिटीचं असतं आणि जे काही ॲक्युरेसी असेल ते एकदम पाहिजेत. प्रत्येक प्रोडक्ट हे सेम क्वालिटीचं, सेम डिझाईनचं आणि सेम सेम कामा काम करणारं असं प्रोडक्ट हे काम करतं आणि अगदी सहजपणे आपण गवत काढता आलं पाहिजे आणि पीक पण चांगल्या पद्धतीनं आपलं वापरता आलं पाहिजे, पिकामध्ये वापरता आलं पाहिजे, अशा हिशोबानं आम्ही हे डिझाईन तयार केलेलं आहे. तर मित्रांनो, आता आपण हे कशा पद्धतीनं वापरायचं आहे आणि ते कसं ऑपरेट करायचं ते आपण थोडक्यात माहिती घेऊ, की जेणेकरून आपण समजा तुमच्याकडे ते तुम्ही घेतलं तर ते तुम्हाला कसं वापरायचं ते पण लक्षात आलं पाहिजे. तर आता हे जे डिझाईन आहे हे जर आपण आता उभं राहिल्यानंतर हे अशा पद्धतीनं उभा राहिलो तर चांगल्या पद्धतीनं काम करू शकतोय. परंतु जर आपण अशा पद्धतीनं उभं राहिलो आणि असं काम करायला गेलो तर मात्र तुम्हाला त्रास होण्याची शक्यता जास्त आहे. तर काय करा, काम करताना अशा पद्धतीनं उभं राहून, तिरकं उभं राहून असं पुढं ढकलत जायचं, तुम्हाला कसल्याही प्रकारचा त्रास होणार नाही. त्याचबरोबर हे जे तुम्ही लावत असताना, जमिनीवरती टेकवत असताना तुम्ही दांडी वर केली की ते खाली घुसत असते आणि जर दांडी खाली केली तर ते लेवलमध्ये चालू शकते. म्हणजे ज्या पोझिशनमध्ये आपल्याला वापरता येईल त्या पद्धतीनं असं क बरोबर योग्य पद्धतीनं दांडी लेवलमध्ये धरून मग वापरायचं, म्हणजे कमीत कमी कष्टामध्ये आणि कमीत कमी वेळेमध्ये तुमचं काम पूर्ण होऊन जाईल. नमस्कार.
तर मित्रांनो, जसं मी तुम्हाला सांगितलं, ह्या खुरपणी यंत्राचे निर्माते आटपाडी तालुक्यातील खंजोडवाडी येथील एक शेतकरी पुत्र अनिल सूर्यवंशी ह्यांची आत्ता आपण बाईट घेतली आणि त्यांना विचारलं की बाबा तुम्हाला काय वाटतं याच्याबद्दल. बरं, आता विषय राहिला कशाचा, तर हे तुम्हाला मिळण्याचा. तर एक साधं आणि सिंपल गोष्ट मी तुम्हाला सांगतो की खाली दिलेल्या नंबरवरती तुम्ही सरळ फोन करा, तो नंबर डायरेक्ट अनिल सूर्यवंशी सरांचाच आहे. या यंत्राबद्दल तुम्हाला कोणतीही अडचण असेल, ह्याची क्वालिटी काय आहे, ब्लेड काय आहे, या प्रत्येक गोष्टीबद्दल ते तुम्हाला डिटेलमध्ये माहिती सांगतील. ह्याच्या पुढची अजून एक गोष्ट, हे जे यंत्र आहे, जसं अनिल सरांनी आपल्याला सांगितलं की महाराष्ट्रातच नाही तर पूर्ण भारतभर सध्या आता त्यांचं देण्याचं सुरू आहे. आणि ते देतात कसं, तर पोस्टाद्वारे किंवा डिलिव्हरीद्वारे पाठवून. त्यासाठी तुम्हाला ह्याच नंबरवरती कॉल करायचा आहे. त्याचेसुद्धा डिटेल्स तेच तुम्हाला सांगणार आहे. त्यांच्याकडे कॅश ऑन डिलिव्हरीसुद्धा अवेलेबल आहे, हे लक्षात घ्या, कॅश ऑन डिलिव्हरीसुद्धा अवेलेबल आहे.
ह्याचं दाखवा आलाय. हो चला, Mandeshi_Blogger.